महाड तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीपूर्वीच शिवसेना शिंदे गटाने आपली विजयी सुरुवात केली असून धामणे पंचायत समिती गणातून शिवसेनेचे उमेदवार अनिल जाधव हे बिनविरोध निवडून आले आहेत. पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे उमेदवार गणेश खामकर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी आपला अर्ज मागे घेतल्याने ही जागा बिनविरोध घोषित झाली. महाड पंचायत समितीच्या एकूण दहा जागांपैकी धामणे गणातील एक जागा बिनविरोध झाल्याने आता पाच फेब्रुवारी रोजी केवळ नऊ जागांसाठी मतदान होणार आहे. दरम्यान धामणे पंचायत समिती गणातील बिनविरोध विजयानंतर शिवसैनिकांनी फटाके वाजवून एकमेकांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. या विजयाबद्दल युवा नेते विकास गोगावले यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक केले असून आगामी निवडणुकीत सर्व जागांवर विजय संपादन करण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. तर नामदार भरतशेठ गोगावले यांनी या बिनविरोध विजयासाठी उमेदवारासह उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या उमेदवाराचेही धन्यवाद मानले आहेत.
अ, महाड विधानसभेमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अ, गणेश खामकर हे पंचायत समितीचे उमेदवार उभे राहिले होते, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी एका गावातले दोन उमेदवार असल्यामुळे त्यांनी ती माघारपाळी घेतलेली आहे आणि आमचे उमेदवार अनिल जाधव हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी खामकरांना पण धन्यवाद देतो आणि अनिल जाधवना शुभेच्छा व्यक्त करतो आणि तमाम तिथल्या जनतेलाही धन्यवाद देतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.